ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्ता दिल्यास पाणी प्रश्न मार्गी लावू, माजी आमदार राजूबाबा आवळे. शिवशाहू आघाडीच्या प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवारांचा प्रचार शुभारंभ. इचलकरंजी महानगरपालिकेची सत्ता शिवशाहू आघाडीच्या हाती दिल्यास इचलकरंजी शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शिवशाहू आघाडी कटिबद्ध आहे. मग राज्यामध्ये कोणाचेही सरकार असेल तरी पाण्याचा प्रश्न मार्गी लागणारच. याबरोबरच शहरातील मूलभूत अशा रस्ते, गटारी, स्वच्छता हे प्रश्न मार्गी लावण्यात येतील असं मत माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी व्यक्त केले. ते शिवशाहू आघाडीच्या प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवारांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक शिवशाहू आघाडीचे प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवार उदयसिंह पाटील, रुपाली कोकणे, सचिन राणे, स्वाती लोखंडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्या हस्ते दुर्गामाता मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक भानुदास जगदाळे, दिलीप पाटील, महादेव कांबळे, गुंडा मस्के, प्रकाश उगले, बजरंग उगळे, राजाराम पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी राजूबाबा आवळे यांनी शहापूरमधील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते सोडवण्यासाठी शिवशाहू आघाडी वचनबद्ध असून शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावे असे आवाहन मतदारांना केलं. यावेळी उदयसिंह पाटील यांनी प्रभागातील केलेल्या विकास कामांची माहिती देत शहापूरमध्ये म्हसोबा यात्रेसाठी मैदान, आठवडी बाजारासाठी जागा यासह खेलो इंडिया अंतर्गत भव्य असे क्रीडांगण भविष्यामध्ये उभारणार असल्याचे सांगून जनतेने आमच्यावर विश्वास टाकावा व शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन केलं. यावेळी उदयसिंह पाटील, रुपाली कोकणे, स्वाती लोखंडे व सचिन राणे यांच्या प्रचारार्थ शहापूर परिसरात प्रचार फेरी काढण्यात आली. याला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. प्रचार फेरीमध्ये तरुण तरुणींसह महिला व आबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिवशाहू आघाडीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्रचार फेरीमध्ये हक्काचा माणूस, आपला माणूस, परमनंट नगरसेवक, माणुसकी जपणारा नेता, काम बोलते अशा आशयाचे फलक हाती घेत प्रचार फेरी उत्साहात पार पडली. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.